कल्याण मध्ये 13 वर्षाच्या चिमुकलीवर अत्याचार करून जीवे मारणाऱ्या सराईत गुन्हेगाराला शेगावात अटक. लहान बालिकांना धरून त्यांच्यासोबत गैर कृत्य करून त्यांची हत्या करणारा कल्याणचा सराईत आरोपी विशाल गवळी याला शेगाव पोलिसांनी सापळा रचून धरले. सकाळी 9 ते 10च्या दरम्यान शेगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार नितीन पाटील यांनी माहिती मिळाल्यानंतर त्यांनी या सराईत गुन्हेगाराचा शोध घेण्यास सुरुवात केली. आपली संपूर्ण यंत्रणा, संपूर्ण टीम या कामासाठी त्यांनी लावली आणि शेवटी शेगाव शहरातील एका सलूनच्या दुकानामध्ये जाताना हा व्यक्ती ट्रॅफिक पोलीस तसेच इतर टीमला दिसला आणि लगेच पोलिसांनी या मनोविकृत नराधमास काही क्षणातच आपल्या ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला नेऊन वरिष्ठांना माहिती दिली. या गुन्हेगार कल्याणचा असल्यामुळे कल्याण पोलिसांची एक टीम शेगावला करता सकाळीच रवाना झाली. रात्री उशिरापर्यंत पोलीस प्रशासनाची सर्व कारवाई सुरू होती. शेवटी रात्री 11 नंतर शेगाव पोलिसांनी कल्याण इथून आलेल्या प्रशासकीय टीमला या सराईत नराधमास सुपूर्त केले. या अगोदरही या गुन्हेगारावर अनेक प्रकारचे गुन्हे असून हा आतापर्यंत बेलवर होता.